तर इथं करते खेंगाट. इथं लसूण आणि हिरव्या मिरचीचंच करते, कारण चटणी संपली आहे. गुंजनचं पप्पा गेलेत गावाला, येताना आणतो म्हणल्यात चटणी.
मग का गुजन पप्पा बोलायचं
तर ही चाकवताची भाजी, वांगी, गाजर, वाटाणा.
मम्मा ए मग गुजनच्या पप्पा नाही बोलायचं, मी तर बोलला.
आ बर ठीक आहे. लाडूचं पप्पा बर का हो, गुंजनचा पप्पा म्हणल्यावर तो म्हणतोय गुंजनचं पप्पा म्हण नको, लाडूचं पप्पा म्हण. तर इथं लाडूचं पप्पा उद्या चटणी घेऊन येतील. तर इथं पटपट अशी खेंगाट बनवून घ्यायला लागली मी. ह्याच्यात सगळं मिक्स भाज्या वगैरे जाते त्या भाज्या म्हणजे भाज्या चौक चाकवताचीच भाजी फक्त असती, बाकीचं काय वाटाणं बिटाणं वांगी ब काय असतं सगळंच ते मिक्स करून मग हे बनवायला लागतं. तर चला बनवून घेते मी. ह्याच्यात मीठ ही टाकलंय मी, काय नाही दुसरं टाकलं <clears throat> मसाला बिसाला, कारण एकदम सिंपल करते. मीठ टाकलंय आणि लसूण आणि हिरवी मिरची टाकली. तसं खेंगाटले काय काय मसाला बिसाला टाकून पण मला सिंपलच आवडतं. आणि त्या चटणी पण नसल्यामुळं आपलं सिंपलच करते. भाकरी तिळाच्या भाकरी संग खायला.
काय ते?
भाजी म्हणजे खेंगाट टाकलंय बनवायला, फोडणी दिली, सिंपलच केले मला सिंपल. आणि चटणी पण संपली. चटणी गुंजाचं पप्पा गेले तर गावाला, ती आणते तर. आणि इथं मी भाजी ही निवडली. आणि वाण ही आणलंय मी, सगळं आणलंय या, पण आता पुजायचं राहिले तेवढं पुजणार आहे. आणि त्याच्यानंतर मग परत त्याला पुजणार, म्हणजे मी सकाळीच पुजणार आहे, कारण थोडासा प्रॉब्लेम म्हणजे थोडासा म्हणजे मला प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं आज काय पुजायचं नव्हतं.
मम्मा मम्मा
थांब, मग उद्याच्याला उद्या होतंय व्यवस्थित, म्हणजे पाच दिवस होत्यात मग तेव्हा पुजणार आहे खण ही मग धुवून. आणि मी सामान आणले सगळं, तुम्हाला मी सकाळच्याला दाखवीन. आणि आता खेंगाट केले कारण नाट लावत नाही ती आज भोगीचा, म्हणून म्हणलं बनवावं जरा खेंगाट. मी आईला गावाला मावशीला फोन केलता, म्हणलं आज बनवलं तर चालतं का नाही, खाल्लं तर चालतं का, तर ती म्हणली तसं नसतं, खायचं असतं. तर मग मी आपलं आमच्या पुरतं खायला आमच्या आम्हालाच मग बनवलं खेंगाटन तिळाची भाकर. तिळाच्या भाकरी अजून बनवायच्या, त्या खेंगाट बनवले. आणि खणी आणल्या तर खणी आता पूजेन सकाळच्याला, त्याच्यात वाण ही सगळं भरीन. तर चला मग करा असाच व्हिडिओ कंटिन्यू. आणि लांब गेलती मी खण आणायला, कारण इथं खण भेटत नव्हतं, त्याच्यामुळं लांब जावं लागतं. तर खण ही आधी घेऊन आली. खण म्हणजे मी घेतलं नाही तर हातात, शिवमच्याच हातात दिलं, तर शिवमला घेऊन गेलते मी. जेवढं होतं हे सगळं शिवमच्याच हातात दिलं, तर मग शिवमच घेऊन आला. आणि मग घरी आल्यानंतर मग गुंजनला निमजी खेंगाट बनवायचं सामान होतं ती काढायला लावलं आणि मग मी ती खेंगाट बनवलं. आणि बाकीचं सामान जे होतं ते गुंजनला सांगितलं बाजूला एका ठेव, मग तिनं बाजूला ठेवलंय. मग सकाळच्याला आंघोळ हे केल्यानंतर मग खण ही पुजून घेईन मी सगळं व्यवस्थित. तर चला मग, आणि सगळ्यांना हा संक
मकर
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. हा तू म्हण हार्दिक शुभेच्छा म्हण.
हा
मी म्हणती सगळ्याला संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा, तर ही म्हणती हार्दिक शुभेच्छा म्हण.
लाईक करा, शेअर करा.
हा लाईक करा, शेअर करा, लाडूच ऐका व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. लाडू सारखा आदन मधनं येऊन म्हणतच असतो. तर चला मग आता बाजरीच्या तिळाच्या भाकरी करते मस्तपैकी.
लाईक करा, शेअर करा.
तर चला मग भेटू. तर इथं खेंगाटी टाकले मी शिजाय, म्हणजे खेंगाट शिजवून शिजवून झाले. आता इथं भाकरी ही करून घ्यायला लागली, कारण उशीर झालता त्याच्यामुळं पटापट आवरून घ्यायला लागली, कारण खण ही आणायला एकदम तिकडं लांब जायला लागतं. मी उशिरा गेलती त्याच्यामुळं मला वाटलं खण हे संपलं का काय, पण नशिबानं गावलं आणि मग खण हे आणलं. आणि मला जरा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळं मी कन्फ्यूज होती की आज आणायचं का उद्या आणायचं. मग शिवमला घेतलं संग, मी गावी विचारलं, मग शिवमला घेतलं संग, शिवमच्याच हाताने सगळं घेतलं भेटलं आणि शिवमच्याच काय खण हे वाण घेतलं सगळंच त्याच्या हातात दिलं आणि मग घरी आलो आम्ही. घरी आल्यावर भाजीची ही तयारी केली, भाजी ही निवडली, त्या सगळं निवडून आपलं त्याला फोडणी दिली आणि चटणी संपली, त्याच्यामुळं काय आपलं साधं सिंपल आणि मला सिंपलच आवडतं. तर इथं चालल्या त्या माझ्या भाकऱ्या. पहिली भाकर झाली की मग लाडूला जेवण देते, कारण ती भुकेजलेला. आणि शिवम तर चालून आलता, त्याच्यामुळं ते झोपलेला आणि दुपारचा तो झोपला पण नव्हता शाळेतनं आल्यावर. आम्ही गेलतो तिकडं, त्याच्यामुळं मग तो आला आला झोपला. मग मी त्याला म्हणलं बरं जेवण होस तर झोप जरा, मी जेवण झालं की उठवती. तरी मी गेलती उठवायला, तर ते म्हणलं थोड्या वेळाने जेवतो. मग माझं जेवण झालं, त्याला जेवायला वाढलं पण तो काय उठला नाही. मग गुंजन ही आम्ही जेवलो, तर जेवण हो व्हायला लागलं की मग ते उठलं, मग त्याला पण दिलं जेवण. तर ही लाडूला देते जेवण, त्याला भूक लागली म्हणून. तर तुमची पण भोगी कसे तुम्ही पण खेंगाटी बनवलं का ही कमेंटमध्ये नक्की सांगा. हे काय वर्षातनं एकदाच बनतं म्हणून मी म्हणलं, म्हणजे देवाला पण हे दाखवायचं नव्हतं म्हणून मी म्हणलं बनवू का नको, पण मावशीला आईला विचारले आमच्या, ते म्हणले बनवून आट नाहीत लावत, वर्षातनं एकदा सण असतो आपलं, तुमची तुम्हाला पोरांना तुम्हाला खायला. आणि गुंजनचं पप्पा तर गावालाच गेलतं.
जेवायला लागली, जेवून घेते पहिल्यांदा. बनवले भाकरी आणि खेंगट बनवले. तर जेवून मग किचन हे साफ करते, भांडी धुवून घेते, आधी जेवून घेते, कारण मी खेंगटाचंही सामान ह्याचं खणाचं हे आणाय सगळं गेलती खण ही, त्यामुळं उशीर झाला, त्यामुळे जेवून घेते आणि मग साफसफाई करते. तर चला जेवल्यानंतर भेटू. टाकते मग. लाडूला हे जेवाय वाढलं गुंजनला भैयाला, आता मी पण जेवून घेते. लाडूला दिलं तर पहिल्यांदा त्याला भूक लागलेली म्हणून. आता ए जेवा भैयाला पण उठव,
हा.
मला पण घेतलंय वाढून मी. आता गुंजनला ना आवाज कमी कर की मम्मा.
शिवम झोपलाय, तिकडून कटून आलता, त्याला जेव म्हणलं, तो म्हणला थोड्या वेळानं उठून जेवतो. मग गुंजन पण आता जेवाय घेऊन ती पण जेवल आणि श लाडूला तर जेवाय वाढले. चला मग जेवल्यानंतर भेटू.
आणि गुंजनचं पप्पा तर गावालाच गेलतं, कारण खंडोबाची यात्रा पालीची होती, कारण आमचं ते कुळदैवत आहे, त्याच्यामुळं आम्हाला जत्रेला जावं लागतं. तर आम्ही सगळे जाणार होतो, पण हे मला अडचण पण आली आणि गुंजनच्या परीक्षा पण सुरू झाल्या, त्याच्यामुळं मग मी काय गेली नाही. म्हणलं आता तुम्हीच जावा, मग ते गेलेत गावाला. मग आम्ही चौघंजण असल्यामुळं मग आमच्या पुरतंच बनवलं. आणि देवाला तर काय निवद दाखवला नाही, कारण अडचण असल्यामुळं दाखवायचा नव्हता, त्याच्यामुळं मग आमच्या आम्हीच केलं आणि खाल्लं. आता काय हात जोडलं तर देव समजून घेतो, जे दिले ते त्यांनीच दिले सगळं म्हणायचं. आणि मग काय बनवलं आपलं नाट नको मग लेकरांना आम्हाला. आणि मी तसं पण मला करायचं असलं तर मी करते सगळं सण साजरा, पण मला करायचं नसलं तरी पण पोरं ही असतात म्हणून आपलं त्यांना मी खायला पण बनवते, तर तसं काय नसतं. तर इथं गुंजन मी जेवतोय, शिवमला नाही शिवम झोपलेला, सॉरी शिवम झोपलेला आणि लाडू जेवत होता. तर इथं जेवण हे सगळं झालं. आणि दुपारी मी जायचं होतं तिकडं, म्हणून काय आव म्हणजे बाकीचं सगळं आवरलेलं, फक्त भांडी नव्हती मी धुतली, म्हणून दुपारची पण भांडी पडले ती आणि आता स्वयंपाकाची पण भांडी पडलेत. मी आल्यावर भांडी घासणार होती, पण परत म्हणलं लय उशीर लागेल, मग लाडू पण झोपायला लागलेला, त्याच्यामुळं म्हणलं आधी जेवण हे करून घ्यावं आणि परत त्याला मग भांडी घासून घ्यावं. तर इथं भांडी घासते, किचन छोटं असल्यामुळं त्याच्यामुळं आणि नळ आहे ते एकदम भिंतीला असं आतमध्ये चिटकून आहे, असं वाकून भांडी एकदम घासायला लागते, त्यामुळं कंबर तर घायला येते एकदम भांडी जास्त पडली की, म्हणून मी भांडी पडूनच देत देत नाही जास्त, कारण कंबर दुखते जास्त वाकले की मग त्याच्यामुळं. आणि मग आज जास्त पडलेली भांडी तसं म्हणा जास्त म्हणायला म्हणलं तरी ती म्हणजे असं जास्त पुढं नळ आहे म्हणून मला वाटत नाही, तर न थोडा पुढं असल्यावर काय एवढं वाटत नाही भांडी धुवायचं, दिसताना तशी लय दिसतात, पण ती किचन छोटं असल्यामुळं मग त्याच्यामुळं तकलीफ होती जराशी भांडी घासताना. म्हणलं तुमच्या संग पण शेअर करावं की <laughs> किती क ह्याच्यातनं भांडी पण घासायला लागतात. पण काय मला आवडतं काम म्हणजे मला एक घरगुती म्हणजे असं साफसफाई कराय म्हणा किंवा घरातले काय आपलं बनवायला असं आपल्या हाताने रेसिपी म्हणा, काय घरातलं असे म्हणजे काय काय असं मला बनवायला आवडतं किंवा साफसफाई करायला
आपलं मला ते काय म्हणतात ना, ह्या चार भिंतीच्या आतच माझी दुनिया एक मी बनवल्यागत बनवली आणि त्याच्यात मी एकदम खुश राहते. आणि मला एवढं आवडतं ना, म्हणजे जेवढं घरात भारी वाटतं असं कुठं गेलं की असं जास्त भारी वाटत नाही. हा फक्त देवाला आम्ही एकदा गेलतो ना तिथं बालाजीला न जगन्नाथपुरी, तुम्हाला सांगितलेलंच मी आधीच्या ब्लॉगमध्ये. तर तेव्हा मला एक करमलं, पहिल्यांदाच मी घर सोडून गेलते. पण मला कम्फर्टेबल म्हणलं तर मला घरातच जास्त वाटतं, असं बाहेर गेल्यावर जास्त काय वाटत नाही. तर मग काय माझी दुनियाच म्हणायचं ही, ह्याच्यातच मग माझा दिवस गेलेला, रात्र गेलेली कळत नाही. तर इथं चाल चाललंय माझं स्वच्छ करायचं घरदार, कारण झोपायच्या अगोदर सगळं स्वच्छ केलं म्हणजे आता सकाळी उठलं की मग मी म्हणते आंघोळ ही करायचं. आणि पोळ्याचं अजून काही नियोजन म्हणजे हे नाही केलं, कारण पाणी ही मी आता ओतले का उद्याच्याला बाटला ही न आल्यानंतरच मग काय म्हणजे आता उद्या गुंजनचं पप्पा येतील ना तेव्हाच समजेल काय करायचं, पोळ्या करायच्या का नाही काय. मी करते पोळ्या, म्हणजे जर सणाला अशी पोळ्या ही करते मी सगळं प्रॉपर. पण आता ही मी पाणी आज ओतले म्हणून मी म्हणलं, गुंजनचं पप्पा पण म्हणलं थांब पोळ्याचं उद्याच्याला बघू काय करायचं काय नाही. तरी पण मी करणारच आहे पोळ्या, मी ठरवले, बघू मग काय होतंय उद्याच्याला. तुमच्यासोबत ब्लॉग मी नक्की शेअर करीन. तर इथं काय ते भाजी ही नीट केली की मग माती ही पडते, मग वाईट फरशी असल्यामुळं ती खराब होती, पोरं इकडं तिकडं पळतात. मग त्याच्यामुळं म्हणलं एकदा तिकडून पण वायपर फिरवून घ्यावं. आपलं सकाळ उठल्या उठल्या स्वच्छ घर दिसलं म्हणजे भारी वाटतं. असं घाण हे घर ठेवून झोपलं म्हणजे ते व्यवस्थित पण वाटत नाही, डोक्यात फिरत राहतं की काम राहिले काम राहिले. त्याच्यामुळे मी जास्त करून संध्याकाळचं रोज साफसफाई करूनच झोपते, कारण सकाळ उठल्या उठल्या फरशी मला तर करावंच लागतं, कारण चार वाजता गुंजनच्या पप्पाला डबा ही द्यावं लागतो, त्याच्यामुळे उठावं लागतं, मग साफसफाई करूनच झोपते.
तर इथं किचन हे साफ केले मी, मग तुम्हाला दाखव. किचन हे साफ केले, भांडी ही धुतलेत, पाणी हे ओतून ठेवले. घर ही आवरलं, म्हणजे जेवण ही झालं, भाजी ही मी नीट केलती, त्यामुळे इथं जरा माती झालती, एसर उठ बसते, जरा माती झालती, त्याच्यामुळं हॉलमध्ये पण वायपर पुसून म्हणजे फिरवून घेतला, कारण भाजी नीट केली, काय काय भाजी थोडासा असं माती ही असती, त्याच्यामुळं मग खराब होते लादी, कारण लादी व्हाईट कलरची आहे त्याच्यामुळं खराब होते. मग किचन ही साफ करून घेतलं. टी व्हीचा आवाज कमी कर की शिवम.
हा कमी.
बंद करा आता, झोपा. तर साफी करून किचन ही घेतलंय मी. तर तर ही हॉल ही आवरले, तर किचन पण आवरलं. देवाला दिवा लावला नाही का तर प्रॉब्लेम होता म्हणून. पाच काय पाच दिवस आम्ही देवा काय लावत नाही. पण जेवला उठून इथं लाडूचा चाललंय झोपायचंच, पोयम बघतोय जरा. तर लाडू भया पण झोपायला लागलाय. तर झालंय माझं हॉल पण सगळं साफ ला घेतलंय पुसून मी. ती जरा लाडू मगाशी खेळत होता, ते टोपण पडलंय. चला मग आता आजचा व्हिडिओ इथपर्यंतच. आवडला असला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये अशा छान छान. तर चला, बाय बाय, गुड नाईट.